ही भूमिका महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये लक्षावधी तरुणांनी स्वीकारली होती ती विचारधारा शेवटच्या माणसापर्यंत पोचण्याच्यासाठी अनेक संमेलन अधिवेशन होता देशा मध्य ग्रामीण भागा मधे कांग्रेस अधिवेशन कि भरल ये पहानी कर क्या फैज फैजह महत्मा गांधी होते जवाहरलाल नेहरू होते मौलाना अब्दुल कलाम आझाद होते अनेकांची नावं घेतायची की त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आई भागामध्ये पोचवायचं काम ज्या ज्या अधिवेशनामध्ये झालं त्याच्यामध्ये फैस होता उल्लेख हा खतम करावा लागतो तिने ह्या दिल्ल्याची जिल्ह्याच्या जनतेची सेवा केली मला माझं गोतू फटकांचं नाव आठवतं आमच्या भगिने सरसेने ताताई पाटील त्यांची आठवण होते त्यांच्या त्यांच्याबरोबर त्यांचे अभमान सुरेश पाटील यांची मला आठवण होते आणि नंतरच्या काळामध्ये जवळफार दोनदा तीनदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अर्जुनबाई गुजराती नेतृ मोठ्या मंत्र्यांना निवडून दिलं मंत्री म्हणून काम केलं पण महाराष्ट्राची विधानसभा सुद्धा उत्तम नेतृत्व कशी चालवतायचे याचा एक उत्तम उदाहरण अर्जुनबाई या ठिकाणी करून गेलं होतं <laughs> अनेक नेतृत्वाच्या नेतृत्वाची नावं घेता येत सवन गांधी योजी विशाळ हा नजरेसमोर ठेवून आपण लोकांची सेवा केली पाहिजे ही भूमिका निवड खांद्याच्या फुली मर्यादित नाही तर स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र राज्य झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये या जिल्ह्याच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्र असो अन्य क्षेत्र असोत या सगळ्या क्षेत्रामध्ये संवध महाराष्ट्राचं कामकाज बाळासाहेब वैश मधुकरराव चौधरी यांनी केलं याचं स्वयं आमच्या भेटीला हे निश्चित होणार नाही आहे आणि हा जिल्हा आगळा वेगळा दिल आहे विनायक कामाचा पुरस्कार ठरणारा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये आज आपण निवडणुकीच्या निमित्तानं भेट निवडणुका येतात निवडणुका जातात निवडणुकीच्या माध्यमातून देशाच्या समस्या समस्या काय प्रश्न काय ते कसे सोडवता येतील त्यासाठी तुमचा कार्यक्रम काय आहे याची मांडणी राजकीय पक्षांना जनतेच्या समोर मांडायला लागते नेतृत्व कोण करणारे असतील तेही आपली भूमिका सांगतात आज काय दिसतं या ठिकाणी निवडणुका आल्या सवन देशाची निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे उद्या देशाच्या लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये कोण आणि कसा कारभार करणार या यासंबंधीचं औच्छ्य जनतेला असलेली ही निवडणूक आहे आणि त्याची गांभीर्याचं आव्हान घेतली पाहिजे अन्य लोकांनी या ठिकाणी श्रीराम फाटे यांच्यासारखा एक व्यावसायिक आणि शेती या दोन्हीच्या उद्देव आस्था असलेला आणि आपल्या आयुष्यामध्ये या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काही ते करून दाखवणारा एक उत्तम नवखा उमेदवार पण यांना प्रश्नाची उकल उत्तम आहे अशाची निवड या ठिकाणी केली आणि ती निवड एका भाक्षाची नव्हे तर त्यांच्या भाटीशी काँग्रेस भाष आहे त्यांच्या भाटीशी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या भाटीची शाखेची शिवसेना आहे आणि अन्य संघटना आहेत या सगळ्यांच्या जोरावर त्यांच्या सहकार्याने याच ठिकाणी सिया भात देशाच्या लोकसभेमध्ये भातावं ही आम्हा लोकांची अत्यंत अगत्याची अपेक्षा आहे आज काय दिसते आज देशाभरचे जे फक्त आहेत मग ते शेतीचे असते उद्योगाची असते शिक्षणाची असतील अन्य असतील या सगळ्याच्या संदर्भात काय करणार या यासंबंधीची चिंता आज लोकांना आहे एका बाजूनं आम्ही पाहतोय की गेले दहा वर्ष देशाची सत्ता भाजपच्या हातात नरेंद्र मोदींच्या हातात हे ग्रस्त विषय गांचीच आहे तुमच्याकडे मतदान तरी येऊन गेले महाराष्ट्रात हिंच देशात हिंचतात ठीक आहे लोकशाहीमध्ये त्यांचं मत मांडायचा त्यांना अधिकार आहे त्याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही पण ते अधिक आपली मतं सत्यावर आधारित असली पाहिजे आज सत्याचा आणि त्यांचा संबंध किती आहे याची शंका यावी अशा प्रकारच्या गोष्टी आणि धोरण आज ते, ते, ते तेनी महारा, महारा तेनी त्या ठिकाणी म्हटलं त्यांनी सांगितलं होतं दहा वर्षाच्या होली महागाई महागाई ही या देशामध्ये फार झाली आणि महागाई कमी करण्याच्यासाठी त्यांनी जाहीर केलं होतं दहा वर्षा होली माझ्या हातात सत्ता द्या त्यावेळेला हेट्रोलचे दर हे कमी केल्याचं राहणार आहे हे कधी सांगितलं दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदाला फेट्रोलचे दर एकाहत्तर रुपये होते विचारला आणि मोदी साहेबांनी सांगितलं की पन्नास दिवसामध्ये हे वाह मी खाली आणतो लोकांना अवस्था चांगली असते पन्नास दिवस सहन करल्या पन्नास दिवसादर पन्ना पन्ना कमी करतात आज दोन हजार चौदाला त्यांनी ही घोषणा केली त्याला तीन हजार सहाशे पन्नास दिवस होऊन गेले पन्नास दिवसाचे पन्नास टक्के दर कमी केले करणार आज एकाहत्तर रुपये लिटर हा जो पेट्रोलचा दर होता तो एकशे सहा रुपये झाला सांगितलं काय दरलं काय पेट्रोल हे काही फक्त शेवंतच्या गाज्याला त्यासाठी असं नाही तुमचं तुमचा माल हा वाजयलाच द्यायचा असेल तर तुम्ही ते कराल तू इतर कराल त्याला फ्यायचं लागतं तुम्हाला मुलाबाळांना शिक्षणाच्यासाठी किंवा अन्य कामाच्यासाठी अन्य गावात जावं लागतं एस टीचा प्रवास करावा लागतो त्याला फ्याचं लागतं आणि म्हणून फेच्यासाठी या जर कमी केल्या नाही तर समज अर्थव्यवस्थेत परिणाम होत असतो आणि आज मोदींनी या संबंधीचा शब्द दिला ये तो होता तो शब्द पाळला नाही ही वस्तू तिथे अवशन नाकारता येत नाही अनेक लोक खाली घरामध्ये गॅस वापरतात स्वतः त्याच्यासाठी गॅस सिलेंडर वापरतात मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सवन देशाला सांगितलं की आम्ही गॅसचे दर सिलेंडरचे दर कमी करणार ज्या सांगितलं त्यांनी दोन हजार चौदाला त्या सिलेंडरचा दर चारशे दहा रुपये होता आणि आज अकराशे सहाशे मला आठवत आहे त्यांनी भाषण केलं दोन हजार चौदाला आणि आया बहिणीला सांगितलं माताला जाल त्या सिलेंडरला नमस्कार धरून जा यातनं आमची सुटका करा ती सुटका तर झालीच नाही पण तुम्हाला लोकांची यूथ आज त्या माध्यमातून झाली हा देश प्रचंड देश आहे मुलं शिकतात मुलं येतात त्यामुळे धंद्याची अफेक्षा करतात मोदी साहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाला आम्हाला लोकांच्या हातात सर्चा दिल्याच्यानंतर आम्ही दरवर्षी दोन कोटी मुलांना नोकरी देऊ जगामध्ये एक अर्धसंघटन आहे तिचं नाव इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची मजूर कामगार या सगळ्यांच्या हिताची जखल करणारी आणि बेरोजगार यांचा अभ्यास करणारी संस्था आहे त्यांनी भारताचा अभ्यास केला आणि नुकतंच आता जाहीर केलं की के आजीला हिंदुस्थानामध्ये शंभर मुलं ज्या वेळेला शिकून बाहेर भेटतात नोकरीसाठी त्याच्या सत्त्याऐंशी मुलांना नोकरी मिळत नाही म्हणजे नोकरी किती थोड्या लोकांना आज या देशात मिळा आणि मोदींचं म्हणणं होतं की दोन खुची दरवर्षी देतो दोन खुचीचा भट्ट नाही अनेक गोष्टी त्यांनी असा सांगितलं आणि त्याच्यातून आपल्या सगळ्यांची पूर्तता केली नाही सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी वापरायची असते मोदी साहेब या सत्तेचा गैरवापर करतात अन्य करतात अनेकांचा काही उदाहरणं देता येतात आज झारखंड साहेब राज्य आहे झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे त्या ठिकाणी अदियास हे मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्यांनी एका सभेमध्ये मोदी साहेबांच्या धोरणावर कारभार राहून टीकाच विभागणी केली परिणाम काय झाला एखादा प्रधानमंत्री असता तर त्यांनी टीका से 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 ते से का केली ते समजून घेतलं असतं त्या मुख्यमंत्र्याला बोलवलं असतं त्याचं दुखणं काय हे जाणून घेतलं असतं आणि त्याचा मार्ग करायचा प्रयत्न केला मोदी साहेबांनी काय त्यांनी भारताचा मुख्यमंत्री असं बोलतो त्याच्या खोटा खर्चा भरला आणि तो मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये दिल्ली ही देशाची राजधानी त्या ठिकाणी अरविंद केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री आहे एक चांगलं काम करणारच तरुण आहे अनेक क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलं शैक्षणिक संस्था सुधारल्या आरोग्याच्या संस्था सुधारल्या आणि त्या सोहळ्याला इतक्या चांगल्या केल्या की देशच नव्हे देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा दिल्लीमध्ये त्यांचं काम बघायला येतात त्या अरविंद केजरीवालनी एक दिवशी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली काय झाला त्यांचा खोचा खच्छा भरला आणि आज ते तुरुंगावर देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगात राखायचं हे सत्ता याच्यासाठी वापरायची असते पण आज भाजप आणि त्याचे सगळे सहकारी या पद्धतीने जात असतात टीकाठी फानी हा यांचा स्वभाव आहे कुठेही भाषणाला उभं राहिले की फायदा राहुल गांधींचा टीका करणार काँग्रेसवर टीका करणार त्यांना सांगावं लागेल राहुल गांधी किंवा त्यांचं कुटुंब त्यांनी या देशाच्यासाठी प्रचंड त्याग आणि सेवा केली जवाहरलाल नेहरूंच्या टीका करतात जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आधी ऐंसाठी बारा तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात घातले जवाहरलाल नेहरूने स्वातंत्र्य ने मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनावर योग्य रीतीने यावावरून संसदीय लोकशाही हो पद्धती स्वीकारली जगामध्ये भारताचं नाव देखील वादळीची काळजी केली होती त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या इंदिराजी गरीब माणसाच्या प्रश्नाच्यासाठी आयुष्य झोपून द्यायचं काम इंदिराजींनी त्या का काळामध्ये केली होती अशी अनेकांची ना नावं घेता येतील की त्या काँग्रेसच्या लोकांनी ते नरसिंहराव असतील किंवा अलीकडच्या काळाचे डॉक्टर मनमोहन सिंग असतील या सगळ्यांनी देशासाठी योगदान दिलं आणि या सगळ्यांचा विचार हा गांधी नेहरूंचा विचार होता आणि त्या विचारानं अभिमान ठेवला पाहिजे त्यांचा अभिमान न ठेवता त्या विचारावर आणि त्या नेतृत्वावर व्यक्तिगत हानी करण्याचं काम आज देशाचे प्रधानमंत्री हे सातत्याने करतायत हे देशाच्या दृष्टीनं चाललेलं नाही आम्हाला लोकांच्या टीका करणं हा त्यांचा धर्मच आहे आहे उद्योग साखरेत आहे प्रत्येक भाषामध्ये आमच्या काहीतरी वर्ष त्यांना झोप येत नाही आणि त्यामुळे आम्हाला लोकांच्या टीका करता ठीक आहे असं पण ज्यांनी हा देश मुक्त होण्याच्यासाठी इंग्रजांच्या चाललीतनं ज्या कुटुंबाने कष्ट केले त्या केला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशाचा चेहरा लढलेल कसा याची त्यांनी खबरदारी घेतली अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करायचा सोडून आज मोदी साहेब फक्त टीका ठेवाणी करतायत अर्थ जे फळ त्यांच्याकडे आहे त्या फळाचा गरिबा त्या फळाची प्रतिष्ठा ही घालवण्याच्या संबंधीचं काम आज त्यांच्याकडे होते सा. वेकारेचा भरसा असो शेतकऱ्यांचा भरसा असो कामगारांचा भरसा असो तशातही त्यांचं लक्षण नाही मगाशी बोलत असताना आमच्या सरकारांनी सांगितलं की दिल्लीच्या सेनेत एकदा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर सगळे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी आले दिल्लीच्या सेनेत त्यांना आढळलं मी दोन तीन वेळ त्यांना भेटायला गेलो एक वर्ष वर उन्हाचा दिल्लीच्या थंडीचा पावसाळ्याचा पावसाचा विचार नकाचा शेतकरीच्या ठिकाणी से संघर्षाला बसलेला होता पण मोदी साहेबांच्या मनात असं कधी आलं नाही की हा काळे आईची सेवा करणारा शेतकरी त्याचं दुखणं जाणून घ्यावं त्याच्या वेचीला जावं त्याचे प्रश्न सोडावेत पण त्यासाठी ते झुंकून सुद्धा बघितले नाही आणि त्यामुळं आज देशाची शेती अर्थव्यवस्था संकटात आहे तुम्ही लोक कापसाचं पीक घेतात अनेकांच्या घरात मी पाहिले की घरात अजूनही काफूस आहे तुमच्यापैकी काही लोकांच्या घरात कदाचित का फूस असेल आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्याची किंमत रास्त मिळत नाही तुम्ही केळीचं उत्पन्न घेता माझी स्वतःची छाज एकत केली आहे आणि मी बघितलं की आज मला माझ्या कवीला सात रुभाच्या खाली भाव येतो सात रुभाच्या खाली त्यामुळे टिळीचं भीक फरक असतं उसाची साखर होते त्या साखरेच्या निर्द्याचे निवंधन अन्य गोष्टी ज्या ज्या ठरायच्या त्या सगळ्यांच्या निर्जाचा निर्णय शेतकऱ्याला दोन पैसे द्यायचे असेल तर उष्पादनाचा थर्च लक्षात घेऊन त्याच्या वाघाची किंमत थंडी पाहिजे आणि ते ठरायचे असेल तर तो, तो वाघ देशाचा विकूस पण जनात पिकाचा अधिकार त्या शेतकऱ्याला असा फायदे आजच्या या सरकारने शेतकऱ्यांची गेलही केली तो त्यांचा अधिकार थांबवला आणि त्याचा परिणाम आज देशामध्ये शेतकरी आस्माच्या खात्यात असं चिते मला असं आहे की ज्यावेळेस माझ्याकडे दहा वर्षाच्या पूर्वी शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या दिवशी माझ्याकडे एक नोटी माहिती आली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्वह्या केली मी फार अस्वस्थ राहलो हा देश शेतीप्रधान देश म्हणून आम्ही अभिमानानं सांगतो आणि त्या शेतीशी राहणारा जीव जीव अस्वस्थ करतो मी ठरवलं का अस्वस्थ केली त्याच्या खोलात जाऊया मी आलो दिल्लीवरनं यवस्मान जिल्ह्यात गेलो या घरातल्या शेतकऱ्यांनी आस्वाहता केली त्याच्या घरी गेलो त्या ठिकाणी त्याची वा वाऊली प्रदान डोळे फुसत होती तिला विचारलं की घरात मुलं किती आहेत तीन साडीची एक मुलगी आहे आणि तिचं लग्न झालं आणि दोन धाकटी मुलं आहेत ती शाळे तिला विचारलं तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली तिने सांगितलं की शेतीसाठी कर्ज काढलं होतं कर्ज फेळता आलं नाही आणि त्यावेळेला सावकाराने घराची भांडी कुंजी बाहेर काढली पंचरावा केला मुलीचं लग्न ठरलं होतं ज्या माणसाची भांडी कुंजी बाहेर काढली जातात त्या घरातली विहिरी करायला लोक असं व्यायांनी ठरवलं आणि लग्न बोललं ते माझ्या मालकाला दा सहन झालं नाही एक दिवशी आला इंजिनची वाटले आली घता गटा खाला आणि जीव त्या ठिकाणी दिला हजारो शेतकऱ्यांनी या प्रकारे जीव देण्याचं काम केलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्यावेळेला काँग्रेस असो राष्ट्रवादी काँग्रेस असो आम्ही सगळे एकत्र असो एकत्र बसलो आणि ठरवलं त्या वाचनची किंवा देऊ पण शेतकऱ्याला कर्जवादाने ठेवायचं नाही त्याच्या डोक्यावरचं कर्ज हे कमी करायचं एका हुक्मानं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज वाफ केलं आणि एक नवीन रास्ता आज शेतकऱ्यांच्यासोबत दिला आहे पण हेच काम आज करण्याच्यासाठी मोदी सरकार जतकींशी तयार नाही आणि त्यामुळे निकाल भागायचा आहे तुम्हाला मला ठरावं लागेल जे सरकार जे राज्य करते शेतकऱ्यांच्या विरोधी आहे जे राज्य करते महागाईदांशी ठेवत नाहीत जे राज्य करते बेकारी गावात काढत नाहीत जे राज्य करते समाजाचा गरीब वर्ग आदिवासी असेल दलित असेल महिला असेल त्यांचा सन्मान करत नसेल काही राज्यामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार होतात त्या ठिकाणी बघेची भूमिका घेत असेल तर त्यांना सत्य राहून द्यायचं नाही आणि त्यांना सत्य राहून द्यायचं नाही हा निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये श्रीमहारसांचं जे चिन्ह आहे तुझ्या जी वाजवणारा माणूस त्यासमोरचं वचन दाबा मग त्या वचन त्यांना विजय करा मी तुम्हाला खात्री देतो माझे अजूनही पार्लमेंटमध्ये काही दिवस आहेत स्वयंफना दिल्लीमध्ये पाठवा आणि या दिल्याचे जे जे प्रश्न स्वयंपाटील सांगतील ते प्रश्न कसे सोडवायचे यासंबंधीचं सहकार्य सात माझी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची चांगला राहील आणि त्यासाठी त्यांचा विचार करा हीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन सवस होतो